हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी चिकनचा खिमा बनवणार आहे. तर खिमा आणि चपाती अशी रेसिपी आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये तीन चमचे तेल घातले. तेल थोडंसं जास्त लागतं आपल्याला. त्यानंतर तेल थोडं गरम झालं की नंतर मी त्यामध्ये दोन तमालपत्र ते तोडून घातलेले आहेत. त्यानंतर हे मोठ्या साईजचे चार कांदे आहेत, ते मी अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर आता कांदा आपल्याला अगदी छान मऊ आणि थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांद्याचा कलर छान असं चेंज व्हायला लागला आणि कांदा शिजला पण आहे बऱ्यापैकी. त्यानंतर एक मोठा चमचा मी आलं लसूण पेस्ट घातले. तर ही घरी बनवलेली पेस्ट आहे, तर त्याचा स्मेल खूप छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. फ्रेशली आपण आलं आणि लसूणची पेस्ट बनवली की. तर आता आलं आणि लसूणची पेस्ट आपण छान अशी परतवून घेतली अगदी त्याचा कच्चा पण जाईपर्यंत. त्यानंतर हे तीन टोमॅटो आहेत मोठ्या साईजचे, ते मी अगदी बारीक चिरून घेतलेले होते. आता तेही आपल्याला छान अगदी मऊ होईपर्यंत तेलावर परतवून घ्यायचे आहेत. तर कांदा आणि टोमॅटो छान असे आता परतवून झालेले आहेत, बघू शकता तेल सुटायला लागले बाजूला. त्यानंतर मी धनाजिरा पावडर एक चमचा घातला आहे, कसुरी मेथी एक चमचा घातली. त्यानंतर गरम मसाला पावडर ती अर्धा चमचा घातली, हळद अर्धा चमचा. आणि आता हे सगळं आपल्याला मसाला परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकता टोमॅटो हे अगदी आपले त्या कांद्यासोबत छान असे मिक्स झालेत, अगदी एक ग्रेव्ही तयार होते त्या टाईपमध्ये आपलं हे रेडी झालेलं आहे. त्यानंतर हे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घातले, तर ती मी दीड चमचा घातली. तुम्ही तुमच्या तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे तो एक चमचा घातला आहे, कारण कश्मीरी मिरची पावडर काय फार अशी तिखट नसते, ती फ फक्त कलरसाठी म्हणून आहे. त्यानंतर तिखटपणासाठी मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर फार असे काय आपण मसाले किंवा वाटण यामध्ये वापरलेलं नाही आहे. त्यानंतर हा पुदिना आहे, तर तो एक छोटी वाटी मी पुदिना आणि छोटी वाटी कोथिंबीर हे अगदी स्वच्छ धुवून बारीक चिरून ते घातलेलं आहे. ते आपल्याला आता मसाल्यासोबत परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपली ग्रेव्ही छान अशी रेडी झाली. त्यानंतर हे साधारणतः चारशे ग्राम चिकन आहे. तर हे अगदी बोनलेस चिकनचे मी पीस आणलेले आणि मिक्सरला ते बारीक केलेत. किंवा आपण जिथे चिकनच्या शॉपमध्ये आपण चिकन खिमा मागितला की ते आपल्याला देतात, पण मी हे घरी चिकन आणलेलं होतं, तर मी बोनलेसवालं चिकन मिक्सरला स्वच्छ धुवून नंतर मिक्सरला वाटलेलं आहे. आणि आता ते आपण मसाल्यासोबत मिक्स केले आणि चमच्याच्या साहाय्यानं मी ते असं मिक्स करून घेते.
असं थोडंसं त्याला क्रश केलं की ते असं मोकळा सुटसुटीत एकदम असा आपला खिमा तयार होतो. नंतर बघू शकता आता तो जो गोळा होता आपला चिकनचा तर तो छान असा सुट्टा एकदम मोकळा असा झालेला आहे. तर एक पाच मिनटं मी साधारणतः ते छान असं परतवून घेतलं आहे. तर सगळा मसाला आता त्याला छान मिक्स झालेला आहे. त्यानंतर मी घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि अजून मी त्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे, बस असंच आपण तेलावर परतवत आहोत आणि एक दोन मिनटं वाफ देऊन घेतले. तर बघू शकता त्याच्या म्हणजे मिठामुळं वगैरे सुटलेलं पाणी असतं किंवा चिकनचा ओलसरपणा, त्यामध्ये बऱ्यापैकी हाफ कुक आपलं हे चिकन झालेलं आहे. आणि आता त्यानंतर मी अगदी थोडंसं म्हणजे अर्धा कप असेल तर अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि आता आपण हे शिजवून घेणार आहोत. तर साधारणतः नंतर मी चार ते पाच मिनटं गॅसवर परत शिजवून घेतले. तर बघू शकता मी पाणी जास्त घातलं नव्हतं, ते अगदी थोड्याशा पाणी म्हणजे पाणी अगदीच नाही घातलं तरी चालतं, पण थोडंसं एक ग्रेव्ही त्याच्याबरोबर त लागते म्हणून मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं. तर बघू शकता आता आपला हा चिकन खिमा अगदी रेडी झालेला आहे.
तर एकदा नक्की ट्राय करा आणि असेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय, thank you.